नमस्कार मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगितले की लहान बाळाला दूध एक एक तासात पाजायचं. तर एक एक तासात पाजल्याने काय होतं, बाळाचं भूक एकदम छोटी असते, त्याच्यामुळे सू शी केल्याने त्याचं पोट लगेच रिकामं होतं आणि आपल्याला एक एक तासात फिडिंग करायलाच पाहिजे, जेणेकरून बाळाची भूक भागते. तर बाळ नंतर मग 2 महिन्याचं होतं. 2 महिन्याचं झाल्यानंतर 2 ते 3 महिन्यापर्यंत बाळाला 2-2.5 तासाच्या आत दूध पाजलं पाहिजे. तर मग काहींचा प्रश्न असा आहे की बाळ रात्री पित नाही, बाळ रात्री झोपेत असतं. काही बाळ आहेत ना दिवसा झोपतात आणि रात्री जागतात, आणि काही बाळ रात्री झोपतात दिवसा जागतात. तर मग त्याच्यामुळे काय होतं, बाळाला झोप ही गाढ लागते. तर बाळाला कशा प्रकारे उठवायचं? बाळाला जर समजा तुम्ही जास्त वेळ झोपू दिलं तर बाळाला डिहायड्रेशन होतं, बाळाचा घसा कोरडा पडतो, बाळाच्या शरीरात पाण्याची कमतरता होऊन जाते. तर अशा पद्धतीने बाळाला 3-4 महिन्याच्या आतल्या बाळाला 2 तासाच्या वरती झोपू द्यायचं नाही. 2 तासाच्या वरती बाळ म्हणजे 2 तासापर्यंत बाळ झोपले की त्याला कोणत्या ना कोणत्यारित्या उठवायचं. तर उठवायचं कसं? तर बाळाच्या पायाला टिचक्या द्यायच्या. टिचक्या म्हणजे असं आपल्या बोटाने जोरात मारायचं, गुदगुली करायची. गुदगुली करून तुम्ही म्हणाल की बाळाला काय गुदगुल्या होतात का? तर बाळाला गुदगुल्या नाही होत, पण त्यांच्या मेंदूला संकेत जातो की आपल्या पायाला काहीतरी टोचतंय, काहीतरी होतंय, तर बाळ उठण्याचा प्रयत्न करतं. पण काही बाळांना टिचक्या मारल्याने पण उठत नाही आहेत. तर मला पर्सनली कमेंट आल्या, तर मॅडम कसं काय उठवायचं, आमचं बाळ तर उठतच नाही, मग त्याला झोपू द्यायचं का? तर नाही, झोपू नाही द्यायचं. तर त्याला आपण एकदम पॅक गुंडाळून झोपवलेलं असतं. तर तुम्ही त्याचं पांघरून काढण्याचा प्रयत्न करा, त्याचं दुपटं मोकळं करा, त्याचे हातपाय मोकळे करा. आणि जर तरीही बाळ झोपत असेल तर त्याला उठवा, लाईट लावा, गाणं लावा, आवाज करा थोडासा. तर कशा ना कशा रीत्याने बाळाला उठवायचंच आहे आणि दूध पाजायचंच आहे. तर बरं, बाळ उठवल्याने पण जर बाळ दूध पित नाही, बाळाला खूप गाढ झोपच येत असते, बाळ झोपूनच जातं मांडीवर घेताच, तर ती कसरत म्हणजे आईची आणि आजीची असते. फार घाम फुटतो आजीला आणि आईला बाळाला दूध पाजायला. तर आजीने काय करायचं, बाळाला धरायचं, बाळाला उठवण्याचा प्रयत्न करायचा आणि आईने व्यवस्थित निप्पल बाळाच्या तोंडात द्यायचा प्रयत्न करायचा. तर निप्पल कसं द्यायचं, तर बाळाची खालची हनवटी खाली ओढण्याचा प्रयत्न करायचा आणि बाळाला आईचं निप्पल बाळाच्या तोंडात देण्याचा प्रयत्न करायचा. तर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, बाळाला उठवून बघा, कारण की बाळाला उठवणं खूप गरजेचं आहे. बाळाला 2 तासाच्या आत, 2.5 तासाच्या आत दूध पाजणे खूप गरजेचं आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट.